नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे की ऑक्टोंबर महिन्याचा जो लाडकी बहीण योजनेचा हप्ता आहे तो काल चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपासून बँक खात्यात जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. आता काही लाडक्या बहिणींना प्रश्न पडला आहे की आमची के वाय सी झालेली नाही तर आमचा हप्ता पडणार की नाही. संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. त्यामुळे चॅनलवरती जर नवीन आला असाल तर आपल्या मराठी टार्गेट यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि कालपासून चार नोव्हेंबरपासून ऑक्टोंबर महिन्याचा हप्ता पंधराशे रुपये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावर जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तुम्ही बघू शकता इथे लाईव्ह प्रूफ आहेत. हे मॅसेज काल चार वाजल्यापासून यायला सुरुवात झालेली आहे. खूप साऱ्या लाडक्या बहिणींनी ई के वाय सी केली, त्यांना हा हप्ता जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आता याच्यामध्ये काही लाडक्या बहिणींची ई के वाय सी करायची राहिलेली आहे. त्यांचे अनेक कारणं आहेत. त्यांच्या आधारला मोबाईल नंबर लिंक नसेल किंवा त्यांचे पती हयात नसतील, त्यांच्या पतीच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक नसेल, तर त्यांना प्रश्न पडला आहे की त्यांचा हा लाडकी बहीण योजनेचा हप्ता जमा होणार आहे की नाही. तर लाडक्या बहिणींनो, ई के वाय सीची अंतिम मुदत अठरा नोव्हेंबर देण्यात आलेली आहे आणि अठरा नोव्हेंबरपूर्वी आपण सर्वांनी ई के वाय सी करून घ्यायची आहे. आता तुमचा प्रश्न असा आहे की ज्यांनी ई के वाय सी केली नाही त्या लाडक्या बहिणींना हा हप्ता मिळालेला आहे की नाही. तर लाडक्या बहिणींनो, घाबरू नका, हा हप्ता सरसकट सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा करण्यात आलेला आहे. ई के वाय सी केलेले त्यांनाही पैसे मिळाले आहेत आणि ज्यांनी ई के वाय सी केली नाही त्यांनासुद्धा पैसे मिळाले आहेत. तर तुम्ही लवकरात लवकर तुमचे बँक अकाउंट चेक करा. लाडक्या बहीण योजनेचा हप्ता हा तुमच्या खात्यावरती जमा झाला असेल. काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.